विशाळगड हा एक ऐतिहासिक किल्ला आहे. त्याच्याशी छत्रपती शिवाजी महाराजांच्या आठवणी जोडल्या गेलेल्या आहेत. विशाळगड एक धार्मिक स्थळसुद्धा आहे. या विशाळगडावर काही जणांनी अतिक्रमणे केली आहेत. या अतिक्रमणांच्या विरोधात सध्या कोर्टबाजीसुद्धा सुरू आहे. पण विशाळगडावरील अतिक्रमणांचा फायदा घेऊन कोल्हापूर जिल्ह्यामध्ये हिंदू मुस्लिम दंगली घडवता ये घडवण्याचा प्रयत्न काही धर्मांध विचाराच्या संघटना आणि कार्यकर्त्यांनी केला आहे. त्यानुसार त्यांनी अतिक्रमणाच्या विरोधात आंदोलन सुरू केले. पण प्रत्यक्षात आंदोलन सुरू करायला पाहिजे ते कुठं? ते आंदोलन इथल्या कलेक्टरच्या समोर, प्रशासनाच्या समोर करणे आवश्यक आहे. अतिक्रमण कायदेशीर मार्गाने काढलं जातं, पण इथे प्रशासनाच्या ऐवजी आंदोलन विशाळगडावर जाऊन करण्यात आले. अतिक्रमण काढायला गेलेल्यांनी प्रत्यक्षात गडावर जाण्याऐवजी शेजारच्या गजापूर नावाच्या गावी मुस्लिमांच्यावरती हल्ले केले आणि जाळपोळसुद्धा केली. त्यांनी प्रार्थना स्थळावरसुद्धा हल्ला केला. यावरून मुस्लिम समाजाला चिथवून दंगली घडवणे हा त्यांचा मुख्य उद्देश समोर दिसतो. आंदोलनाचे नेतृत्व संभाजीराजे यांच्याकडे होते. संभाजीराजे हे प्रत्यक्षात छत्रपती राजर्षी शाहू महाराजांचे वारसदार आहेत. राजर्षी छत्रपती शाहू महाराज हे सामाजिक एकतेचे पुरस्कर्ते होते, पण त्यांच्या वारसांनी अशा तऱ्हेनं पुढारीपण करून लोकांना चितवून दंगली घडवण्याचा प्रयत्न करणे ही गोष्ट निषेधार्ह आहे. म्हणून त्यांच्याविरुद्ध कारवाई करावी अशा तऱ्हेचे निवेदन आम्ही भारतीय लोक आंदोलनातर्फे देण्यात आलेले आहे. शाहूंच्या नगरीत शाहूंच्या वारसदार म्हणवणाऱ्यांनी अशा तऱ्हेनं कृत्य करणे हे फार निषेधार्ह आहे.